नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण कोथिंबीरीपासून एक छान अशी recipe बनवणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. तर इथे भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीर स्वस्तच आहे बाजारामध्ये. तर भरपूर सारी कोथिंबीर अगोदर आपल्याला धुवून स्वच्छ घ्यायची आहे. त्याच्यानंतर पूर्ण पाणी काढून आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायची आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. पोहे आणि रवा दोन्ही आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला छान एक पावडर बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे पाहू शकताय पावडर बनवून घेतलेला आहे. इतकं बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे, चाळायची वगैरे अजिबात गरज नाही आहे. तर छान असं पावडर झालेलं आहे. तर इथे मी आता दुसरीकडे आपल्याला पॅन ठेवायचा आहे गॅसवर. तर कढई ठेवायची आहे किंवा पॅन ठेवायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तर अर्धा चमचा तेल घातलेलं आहे, जास्त काही तेल नाही वापरलेलं. आता आपल्याला तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. तर भरपूर सारे जिरे टाका, चव खूप छान येते. तर भरपूर सारे जिरे मी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, ओबडधोबड ठेचलेले आहेत. तुम्ही लसणाची पेस्ट घातली तरीही चालेल. त्यात आपल्याला लसूण चार ते पाच मिनटं छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो आहे. थोडासा कलर चेंज करूयात आपण लसणाचा. लसूण छान असा मिक्स होतो. तर पाहू शकता लसणाचा कलर छान चेंज झालेला आहे. आता मी अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा टाकलेला आहे लाल तिखट. तुम्ही लाल तिखटऐवजी जे हिरव्या मिरच्या असतात ना ते ठेचून किंवा मिक्सरला लावून टाकू शकता. त्याच्यानंतर हळद टाकलेली आहे आणि नंतर पाणी टाकायचं आहे. तर पाहू शकता रेडी झालेलं आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकूयात आणि ह्याला उकळी आणून घेऊयात. तर मी छान चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ जास्तच टाका, म्हणजे नंतर घट्ट झाल्यानंतर अळणी लागायला नको. तर उकळी आलेली आहे छान अशी. आता आपल्याला टाकायचं आहे मिक्सरला जे आपण फिरून पोहे आणि रवा घेतलेला आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये थोडा थोडा टाकून अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्ट बनवायचं आहे. थोडं जर पातळ झालं असेल तर अजून थोडासा रवा तुम्ही वापरू शकता. तर पाहू शकता मी थोडं थोडं अशा प्रकारे टाकत मिक्स करत आहे. एकही गाठ तयार व्हायला नको. तर अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं पातळ वाटत असेल तुम्ही एक्स्ट्राचा रवा घातलं तरीही चालेल. आता पाहू शकता इतकं घट्ट झालेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कोथिंबीर. तर सगळी कोथिंबीर आता मी ते टाकणार आहे. आता कोथिंबीर आपल्याला ह्याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीरला जास्त वेळ नाही लागत मिक्स व्हायला, लगेच मिक्स होऊन जाते. तर पाहू शकताय कोथिंबीर छान अशी मिक्स झालेली आहे. एकदम कलर असा खूप छान दिसतोय. कोथिंबीर वडीला सुद्धा मागे टाकेल इतकी छान ही टेस्टी recipe लागते. अशा प्रेस करून करून आपल्याला छान अशी कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे.
कोथिंबीर छान मिक्स झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि मस्त असा सुगंध सुटलेला आहे सगळ्या घरभर कोथिंबीरचा. आपलं आता हे रेडी झालेलं आहे. याला वाफवायची वगैरे काहीच गरज नाही आहे. आता थंड करायला गॅस बंद केलेला आहे मी. थंड करायला आपल्याला साईडला ठेवायचं आहे. जास्त थंड करायचं नाही आपल्याला, नॉर्मल असं करून घ्यायचं आहे. आणि लगेच याचे गोळे करायला तयार गोळे करायचे आहेत. तुमच्या आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता, म्हणजे तुम्ही याला चौकोन त्रिकोण आवडेल तसं करू शकता. पण मी अशा प्रकारे गोळे बनवून घेते त्याचे, लाडूसारखे अशा प्रकारे. तर पटापट आपल्याला अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे. तुम्ही हातावरही अशा प्रकारे गोल करून घेऊ शकता, काहीच वेळ लागत नाही, पटापट हे गोळे तयार होतात. तर भरपूर सारे बनवून घेतलेले आहेत मी आणि खूप सारे होतात ह्या पिठाचे. तुम्हाला जर तेलात तळायचं नसेल तर तुम्ही अगदी शालो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. म्हणजे थोडंसं तेल टाकून छान आता त्याच्यामध्ये जिरे वगैरे टाकून मिक्स करून घेऊ शकता. पण मी इथे तळून घेणार आहे, त्याच्यासाठी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल मस्त गरम झालेलं आहे. गरमागरम तेलामध्ये आपल्याला आता हे तळायला टाकायचं आहे. तर पाहू शकताय सगळे मी आता एकत्रच तळून घेणार आहे. पटापट सगळे टाकून घेतलेले आहेत. थोडा वेळ आपल्याला खाली असाच ठेवायचा आहे, जास्त हलवा हलवी करायचं नाही आहे त्याला. खालून छान तळल्यानंतर दुसऱ्या साईडने पलटवून टाकायचं आहे. तर सगळे टाकून घेतलेले आहेत आता मी. आता खालच्या साईडने छान तळल्या गेलेले आहेत, आता दुसऱ्या साईडने पलटवून टाकतेय. तर पाहू शकताय मस्त अशा तळल्या जातात. सगळ्या साईडने आपल्याला परतून अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तर छान तळल्या गेलेले आहेत. आता मी बाहेर काढून घेते. तर पाहू शकताय बाहेरून मस्त असे क्रंची झालेले आहेत आणि आतमधून सॉफ्टपणा आलेला आहे. तर खूप छान झाले, टेस्ट पण खूप छान येत होती. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.